नमस्कार, मी अभिनेत्री अपेक्षा पांचाळ. आज अ, गाथा संघर्षाची अ, या यूट्यूब चॅनलला मी भेट देत आहे आणि माझ्या आयुष्यातला जो मी प्रवास केलेला आहे अ, त्याबद्दल अ, मला ज्या या प्रवासात अडचणी आल्या किंवा त्यानंतर यश आलं किंवा आत्ताचा जो प्रवास आहे अ, त्याबद्दल मला तुमच्याशी आज अ, एक संवाद साधायचा आहे आणि या चॅनलला त्यासाठी आज मी अ, भेट देत आहे.
अपेक्षा मॅम, तुम्हाला चित्रपटामध्ये जाण्याचा लहानपणापासूनच छंद होता का?
अ, नाही, अजिबात नाही. अ, छंद नाही म्हणता येणार, पण एक प्रत्येकाला आवड असती तसंच. आपण एक अ, या क्षेत्रामध्ये काम करणं म्हणजे एक अनपेक्षित अ, म्हणता येईल. कारण की आवड असती पण आपल्याला माहीत नसतं की आपण त्यामध्ये जाईल किंवा पुढे काय होईल, अ, याची कल्पना नव्हती.
लहानपणापासूनच तुम्हाला अभिनय करण्याची आवड होती का?
अ, हो, आवड गायनाची पण होती आणि अभिनयाची पण होती. अ, डान्सची पण आहे, आत्ता पण आहे. अ, पण अ, सध्या मी फक्त ॲक्टिंग करते. कारण गायनामध्ये वडील करतात, पण मला त्यामध्ये तितका रस नंतर नाही आला. कारण की त्याला खूप अ, मला वाटतं एक आपली अंगातली कला हवी, एक आपला स्वतःचा आवाज हवा. अ, तो मला नाही करता आला, म्हणून मी ॲक्टिंगमध्ये करिअर करायचं ठरवलं.
सर्वात प्रथम तुम्हाला संधी कधी मिळाली? कधी तुमच्या आयुष्यात हा क्षण आला की तुम्हाला असं वाटलं की तुम्ही अभिनेत्रीच होणार?
अ, मला खरं तर अगोदरच कळालं होतं, कारण की मी मूव्हीज खूप पाहायचे आणि मला लहानपणापासून साऊथ इंडियन अ, म्हणजे मूव्हीज खूप आवडतात, म्युझिक आवडतं. त्यानंतर तिकडचं काही पण असेल अ, ते मी आवडीने पाहायचे. त्याच्यामुळे ती आवड खूप होती. पण अ, माझी पहिली संधी म्हणलं तर मला अ, पप्पांमुळेच भेटली आहे. कारण की अ,
अभिनय क्षेत्रात तुम्हाला संधी कशी मिळाली?
सर्वप्रथम संधी अनपेक्षित होती आणि अ, आपल्याला ज्याची आवड असते ते अचानक भेटल्यावर जो आनंद असतो अ, तसंच झालं. म्हणजे संधी भेटली मला, सहज भेटलेली आहे संधी, पण त्यानंतर संघर्ष सुरू झाला पुढचा.
तुम्ही म्हणताय वडिलांमुळं संधी मिळाली, तर ती कशी?
हो, अ, कारण की वडील अ, त्यांच्या लहानपणापासून कलाक्षेत्रात आहेत. कारण की त्यांना गायनाची आवड आहे. अ, त्यानंतर त्यांनी खूप मला वाटतं नाटकात काम केले आणि त्यांचं स्वतःचं बरंच काही कलाक्षेत्रात म्हणजे चांगली कामगिरी आहे. आणि त्यांच्यामुळे मला एक चित्रपट अ, शूटिंग पाहण्याची अ, म्हणजे संधी मिळाली, एक योग आला आणि त्या शूटिंग दरम्यानच मला पहिली संधी मिळाली आणि ती पण तमिळ चित्रपटाची मिळाली. कारण मला मराठीमध्ये अ, मराठी आहे असं कोणी समजतच नव्हतं. कारण प्रत्येकजण तिथं म्हणत होतं की साऊथ इंडियन आहे का, साऊथ इंडियन आहे का? आणि तसंच झालं, म्हणजे पहिली संधी तीच भेटली मला.
जेव्हा तुम्ही साऊथ अभिनय क्षेत्रामध्ये गेला, तिथे तुम्हाला भाषेची अडचण आली का?
अ, अजिबात नाही आली अडचण. कारण अ, मला वाटतं ती संधी माझ्यासाठीच आली होती. अ, कारण सगळ्या गोष्टी सहज होत गेल्या. अ, फक्त मला एवढंच झालं की थोडंसं खाण्याचे प्रॉब्लेम झाले. कारण मी महाराष्ट्रात जन्म घेतलेला आहे, इथल्या मातीत वाढलेली आहे अ, आणि अचानक तिकडच्या एका वेगळ्या स्टेटमध्ये जाणं, तर त्यामुळे तब्येतीचा प्रॉब्लेम झाला. बाकी अ, भाषा असेल किंवा इतर सगळं अ, म्हणजे मला खूप अ, सोपं गेलं.
तुमचे आत्तापर्यंत किती चित्रपट झाले आहेत?
माझे आत्ता सहा चित्रपट झालेले आहेत आणि त्यातला माझा पहिला तमिळ आहे, त्यानंतर दोन तेलुगू केलेले आहेत आणि त्यानंतर एक कन्नडा चित्रपट मी केला आहे, पण त्याच्यावर आत्ता काम चालू आहे आणखी. तो आणखी अ, म्हणजे रिलीज वगैरे झालेला नाही आहे.
सर्वात गाजलेला चित्रपट?
माझा पहिलाच आहे. अ, तो हॉरर मूवी आहे तमिळमधला, कलावरम. तो सगळ्यात चाललेला मूवी आहे आणि पूर्ण तमिळनाडू असेल, साऊथ असेल, तर माझी ओळख तीच आहे पहिली मोठी.
तुम्हाला मराठी अभिनय क्षेत्रामध्ये येण्याची इच्छा आहे का?
अ, झालं असं की मला जेव्हा इच्छा होती अ, त्यावेळेस मला अ, म्हणजे पाहिजे तसे काम भेटले नाहीत. कारण की ते काम असे होते की माझ्या वयाला अ, एक सूट होत नव्हते. कारण ते मला पहिल्यापासून वाटतं की एक चांगली अभिनेत्री व्हावं. कारण आपण कुठलं काम करतो हे फक्त पैशाकडे बघून करत नाही, तर त्यामध्ये आपलं करिअर व्हावं आणि आपलं इच्छा माझी अगोदर होती आणि त्यावेळेस मला वाटतं अ, दोन वेळा मी चित्रपट चालू पण केलेला, पण काही कारणानिमित्त तो थांबला गेला. आणि त्यानंतर मला अ, एकदा मी करायचं ठरवलं त्यावेळेस मला टीम चांगली भेटली नाही, जो एक टीम वर्क असतो. अ, कारण मी साऊथला काम करते त्यामुळे एक मोठ्या लेवलला काम केलेलं आहे आणि मला वाटतं की मी मराठीत काम केलं तर त्याच पॉवरने केलं पाहिजे आणि बजेट पण नव्हते आणि मग मला असं वाटलं की ते फेस करण्यापेक्षा अ, थोडंसं थांबून आपण स्वतः एक प्रोजेक्ट करावा, म्हणून मी मराठीमध्ये लगेच आत्ता येत नाही आहे आणि जेव्हा येईल तेव्हा स्वतःचा एक स्वतः प्रोजेक्ट घेऊन येईल, नक्कीच येईल.
इथून पुढचे म्हणजे फ्युचरमध्ये तुमचे प्लॅन काय आहेत?
प्लॅन्स तसे भरपूर आहेत, अ, पण सध्या अ, तर एकच आहे, ती म्हणजे ॲक्टिंग चालू आहे. पण यापुढे मला डायरेक्शन डिपार्टमेंटमध्ये पण काम करायला आवडेल. म्हणजे एक अ, आपण म्हणतो ना दिग्दर्शक, मला ते पण काम करायची इच्छा आहे आणि मी सध्या ते काम अ, शिकत आहे, करत आहे आणि लवकरच स्वतः एक अ, दिग्दर्शक म्हणून मी अ, भेटीला पण येणार आहे.
तुमच्या ह्या क्षेत्रामध्ये तुम्हाला कोणाकोणाचे सपोर्ट मिळाले?
सपोर्ट मोठा तो म्हणजे आपले गुरु आणि आपली फॅमिली, हे दोनच. हां. आणि त्यानंतर मी ज्या स्टॅटमध्ये काम केले तिथल्या लोकांचा सपोर्ट, कारण की अ, जरी महाराष्ट्रातली असले तर आपण जिथं काम करतो तिथल्या लोक जेव्हा आपल्याला एक फॅमिली म्हणून समजून घेतात तर त्यावेळेस मोठा सपोर्ट त्यांचा पण मानला जातो.
तुम्हाला मराठी सिरियल किंवा वेबसिरीजमध्ये काम करण्याची इच्छा आहे का किंवा आत्तापर्यंत तुम्हाला मराठीमध्ये अभिनय करण्याची संधी मिळाली आहे का?
अ, मला मराठी आवडतंच आणि अ, कारण मी मराठी असल्यामुळे मराठी तर पहिली आवड आहे. अ, पण मला सिरियलमध्ये तर अजिबात काम करायची पहिलीच इच्छा नाही आहे, पण चित्रपटात काम करायची इच्छा नक्कीच आहे.
मराठी वेब सिरीज म्हणा किंवा याच्यामध्ये काम आतापर्यंत संधी आली का तुम्हाला?
अ, खरं जर सांगायचं असेल तर संधी भरपूर आहे. अ, मराठी ॲड आहेत, त्यानंतर वेब सिरीज आणि सिरियल पण अनेक आहेत. पण अ, झालं असं की माझं ॲग्रीमेंट फिक्स असल्यामुळे मी इकडे वेळ दिला नाही त्या गोष्टींना, कारण आपली अ, जी कमिटमेंट असते ती आपल्याला पूर्ण करायची असते, मराठी असो किंवा बाहेरच्या स्टेटमध्ये. अ, त्यामुळे मी कुठलं आणखी तसं काही काम घेतलेलं नाही आहे.
खूप कमी वयामध्ये तुम्ही या क्षेत्रामध्ये आले. कोणकोणत्या प्रॉब्लेमला तुम्हाला आत्तापर्यंत फेस करावं लागलं किंवा डिप्रेशन वगैरे तुम्हाला आलं आहे का कधी?
अ, हो, ते तर आहे, कारण मी खूप कमी वयामध्ये या या फील्डमध्ये करिअर करायला आले. अ, यामध्ये मला वाटतं डिप्रेशन नाही आलं, पण हो, अ, प्रवास खूप करायला मला लागला आणि तो पण लांब लांबचा प्रवास करायला लागला. तर त्या दरम्यान मला अ, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींचाच संघर्ष आला, पण डिप्रेशनमध्ये गेले नाही, कारण त्याचं कारण असं होतं की अ, माझी स्वतःची तयारी मी ठेवली होती आणि त्यानंतर फॅमिलीचा अ, म्हणजे मोठा सपोर्ट होता. अ, त्यानंतर अ, म्हणजे आपण कुठल्याही ह्याच्यात काम करतो तर त्यावेळेस आपल्याला माहीत असतं की आपण पुढे काय करणार आहे. तर मी तसं स्वतःच हुशारीने राहत होते बाहेर पण, त्याच्यामुळे अ, डिप्रेशनमध्ये कधी गेले नाही. आणि मला इतरांना पण अ, जे अपकमिंग येत असतील त्यांना सांगायचे की जेव्हा तुम्ही कुठलं काम घेता तर त्यामध्ये तुम्ही इतरांची मदत घेण्यापेक्षा तुम्ही स्वतःची तयारी ठेवा, कारण की ते करिअर तुमचं आहे, ते काम तुमचं आहे. तर तुम्ही त्यावेळेस इतरांवर अवलंबून म्हणजे कुठल्याच फील्डमध्ये जाऊ नका, स्वतःच्या विश्वासावरच जावा.
गाथा संघर्षाची या चॅनलमधून तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
खरं तर संदेश द्यायला तसे भरपूर आहेत, फक्त मला आज खरं तर आनंद होतोय की या चॅनलला मी भेट देत आहे आणि मला पुन्हा एकदा संधी भेटली माझा प्रवास सांगायची. अगोदर पण मी सांगितली आहे, पण या चॅनलला पहिल्यांदा सांगते. तर मी एवढंच सांगेल की प्रत्येकाचा प्रवास थोडासा संघर्षाचाच असतो, तर प्रत्येकाने कुठे खचू नये किंवा कधी पण डिप्रेशनमध्ये जाऊ नये. जरी काही अडचणी असतील, काही संकट असतील, तर तुम्ही त्यांना तोंड द्यायला शिका. कारण की आपण जितके वाईट दिवस काढतो त्याचे पुढे आपल्याला चांगलेच दिवस येत असतात. या विश्वासाने तुम्ही चालत राहा, तुम्हाला आयुष्य सुंदर पण वाटेल आणि संघर्ष हे कधीच तुम्ही डोक्यात घेऊ नका. की जर नवीन कोणी या क्षेत्रामध्ये पदार्पण करत असेल तर त्यांना सांभाळून घ्या, कारण कोणी पण संघर्ष करायला तयार असतो, पण जर त्याला कुठेतरी खचला तर आपण त्याला हात दिला तर तो आणखी उठून कामाला लागतो. पण मला वाटतं ते आता कुठेतरी संपत चालले, म्हणजे एकमेकांना सपोर्ट करत नाहीयेत किंवा असं झालंय की सध्या ज्यांना म्हणजे सिनियर आहेत त्यांचा पण कुठे कुठे अपमान केला जातो आणि हे मी स्वतः म्हणजे अनुभव घेतलेला आहे.
हा, एकमेकांना सपोर्ट कोण करत नाही.
त्यामुळे मला असं वाटतं की कलाकार कलाकार असतो, तो लहान असो मोठा असो, पण त्यांचा मान ठेवा आणि त्यांच्या कलेचा पण मान ठेवा. किंवा तुम्ही जर एखादं कुठलं काम करताय तर तिथं त्यांना कमी दाखवू नका. भले तुम्हाला त्यांना पुढे काय घेता येत नाही, काम देता येत नाही, पण त्यांना मन दुखेल किंवा ते खचून जातील अशी वागणूक कुठल्याही कलाकाराला देऊ नका.
हा, हे तर पॉईंट.
कारण सध्या तुम्ही पण पाहत असाल सोशल मीडियावर की सुसाईड खूप करतात. त्याचं कारण असं आहे की त्यांना डिप्रेशनमध्ये जातात म्हणून. तर त्यामध्ये जाऊ नये म्हणून प्रत्येकाने ते समजून घेतलं पाहिजे, कारण कलाकार जे सुसाईड करतायत त्याचं प्रमाण पण कमी होईल आणि आपल्या इंडस्ट्रीला छान छान कलाकार पाहायला भेटतील पुढे.
जसे की आजची तरुण मंडळी आहे जे या अभिनय क्षेत्रामध्ये येण्यासाठी विचार करतात, पण त्यांना ती संधी मिळत नाही, तर ती संधी मिळवण्यासाठी ते चुकीचं पाऊल उचलतात, तर त्या योग्य आहे का?
अजिबात योग्य नाहीये. कारण नाही ते म्हणजे मी पण आता जवळच्याच आहेत, त्यांचं नाव नाही घेत, पण अनेक जण जवळचे कलाकार आहेत की ज्यांना वाटलं की म्हणजे शॉर्टकट जर काही घेतला तर त्यामध्ये मिळेल, पण तसं काही नाहीये. कारण त्याच्यामध्ये बहुतेक सुरुवात पण चांगली होईल, पण पुढचं जे फ्युचर आहे ते त्यांचं करिअर वगैरे काही होणार नाही. कारण सध्या बाहेर मला वाटतं की चिटिंग खूप चालू आहे आणि स्पेशली जे नवीन असतात तर त्यांचं ॲडव्हान्टेज घेणारे लोक खूप आहेत. मग त्यामुळे मला वाटतं ते चुकीचं आहे, कारण त्यांनी स्वतःच्या कलेवर विश्वास ठेवून करू द्या, त्यामध्ये काही मग दोष नाही. पण जर ते असं काही वेगळं पाऊल उचलत असेल तर ते त्यांनाच मग त्यांचा मायनस पॉईंट ठरेल.